लाडे सर यांच्या सेवानिवृत्ती सत्कार समारंभासाठी आपण एकत्रित आलेले आहोत. तत्पूर्वी ह्या देशातील वंचितांना शिक्षणाची दारे खुले केली असे फुले दाम्पत्य सावित्रीबाई फुले व ज्योतिराव फुले, त्याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव आदरणीय आरती धकाते आणि कृष्णाजी धकाते यांनी संत कोलबा स्वामी शिक्षण संस्था म्हणजे संत कोलबा स्वामी यांच्या प्रेरणेने ही संस्था उघडली. तेव्हा या संपूर्ण समस्त महापुरुषांना, महाभागांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्षा आयुष्यमान आरती धकाते मॅडम, संस्थेचे अध्यक्षा आयुष्यमान कृष्णाजी धकाते संस्थेचे सचिव, त्याबरोबरच आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने लाभलेले सुभाष बावनकुळे सर गटशिक्षणाधिकारी, त्यानंतर गजेंद्र गजभिये शिक्षण विस्तार अधिकारी, हां रिटायर्ड नाही, जे रिटायर्ड रिटायर्ड झाल्यानंतर सुद्धा ती पदवी मात्र कायम असते आणि त्याच्यामुळे रिटायर्ड समजा रिटायर्ड शिक्षण विस्तार अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे सर विचारवंत आणि साहित्यिक, प्राध्यापक भोजराज नगरकर सर सेवानिवृत्त, या शाळेचे मुख्याध्यापक सय्यद सर आणि त्याबरोबरच ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्या सत्कारासाठी ज्यांना आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी एकत्र झालेले आहोत असे आदरणीय हरिश्चंद्र लाडे सर आणि आयुष्यमती चंदा लाडे, त्याबरोबरच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अत्यंत
नाही दिसस आम्ही पुरे भयेल नाही कारण की आम्ही माणूसच तसे आहोत. इकडे इकडे कमलास.
सुंदर पद्धतीने जे करत आहेत ते प्राध्यापक डॉक्टर संजय निंबेकर सर आणि उपस्थित समस्त सरांचे चाहते विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना या कार्यक्रमासंदर्भात सर्वांना मी या ठिकाणी तुम्हाला एक
कोणाची चांगले नाही दिसत. असं कोण करत माहित नाही तसा फोटो माहित नाही आमच्या मोबाईल होता.
तुमच्या या कार्यक्रमासाठी शुभेच्छाही देतो. तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल तुमचं मी अभिनंदन सुद्धा करतो.
जसे काही ते लाईट लावल्या.
तर सगळ्यात महत्त्वाचं, बरेचसे मुद्दे या ठिकाणी आलेले आहेत सरांच्या संदर्भात, परंतु मी असं म्हणेन की फुले दाम्पत्य यांचा आदर्श बाळगून आणि फुले दाम्पत्यांचा प्रभाव कदाचित आयुष्यमती आरती धकाते आणि आयुष्यमान कृष्णाई धकाते यांच्यावरती पडलेला असावा आणि त्यामुळे या परिसरामध्ये, या ग्रामीण भागामध्ये आपण सुद्धा या ठिकाणी एखादी शिक्षण संस्था उभारावी अशा प्रकारचा मानस त्यांच्या मनामध्ये आला असेल आणि त्यामुळे महात्मा फुल्यांनी संपूर्ण देशामध्ये वंचितांना शिक्षण दिलं आणि कमीत कमी या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी मात्र अशा प्रकारचे गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आपण सुद्धा एखादी शाळा निर्माण करावी या हेतूने मात्र यांनी ही संस्था उभारलेली असावी आणि त्यामुळे आणि त्यामुळे या परिसरातील जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम पर्यायाने शिक्षकांबरोबर या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा केलेलं आहे.
हो हो, मलाही तसंच वाटते.
आणि त्यामुळे या संदर्भामध्ये मी असं म्हणेल की या संस्थेच्या अध्यक्षा आरती धकाते आणि कृष्णाई धकाते यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आता नंतर आहे की संस्था उभारली, धकाते दाम्पत्यांनी संस्था उभारल्याच्या नंतर ह्या शाळेचा विकास करण्यासाठी आणि गुणवंत शिक्षकांची नियुक्ती केल्याशिवाय ह्या परिसरामध्ये आपल्या शाळेचं नाव लौकिक कसं होईल असाही विचार त्यांच्या मनामध्ये आला असेल आणि त्यामुळे ह्या धकाते दाम्पत्यांनी मात्र शिक्षकांची नियुक्ती करत असताना अत्यंत गुणवंत दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून गुणवंत शिक्षकांची नियुक्ती मात्र त्या ठिकाणी केली आणि त्याबरोबरच त्यातल्या शिक्षकांपैकी एक शिक्षक म्हणजे कोण असतील तर ते म्हणजे हरिश्चंद्र लाडे सर, की ज्यांच्यामुळे, ज्यांच्या अध्यापनामुळे, त्यांच्या सामाजिक कार्यामुळे, त्यांच्या लौकिकामुळे मात्र ही शाळा संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर जवळपास विदर्भात सुद्धा मात्र जाणार आहे.
इकडे बुद्धी पाय बेचातली कशी बाई ते पाय कसे दिसते ते. समजूनच नाही.
कारण त्यांच्या नावाचा हा जो गौरव ग्रंथ निघालेला आहे, हा गौरव ग्रंथाच्या रूपाने मात्र त्यांचं कार्य जेव्हा लाडे सरांच्या कार्याच्या माध्यमातून हा ग्रंथांचं जेव्हा वाचन होईल तेव्हा मात्र त्या वाचनाबरोबरच आणि त्या ग्रंथाबरोबरच मात्र ह्या शाळेचा सुद्धा मात्र त्या ठिकाणी लौकिक होणार आहे, प्रसिद्धी मिळणार आहे. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की सरांबद्दल बोलायचं म्हणजे की लाडे सर जे आहेत हे लाडे सर इंग्रजी विषयाचे शिक्षक आहेत. म्हणजे महत्त्वाचं हे आहे की या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा लाडे सरांची नियुक्ती केली आणि नियुक्ती करत असताना मात्र त्यांच्या योग्यतेची त्यांना एक फार मोठा विचार केला आणि त्यामुळे लाडे सरांनी मात्र कठीण, अत्यंत कठीण आणि अत्यंत जटिल असा विषय शिकवण्याचं काम केलं. कारण लाडे सरांची नियुक्ती झाल्याच्या नंतर इंग्रजी विषय कसा शिकवायचा, ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजीबद्दलचं कसल्याही प्रकारचं ज्ञान नसताना किंवा त्यांना एबीसीडी माहिती नसताना मात्र तो विषय अत्यंत सरलतेनं कसा शिकवायचा, सोप्या पद्धतीनं कसा शिकवायचा, ही हातोडी मात्र त्यांना लावलेली होती. आणि इतकंच नाही तर म्हणतात की ज्यांनी ज्यांना वाणी असून बोलता येत नव्हतं, ज्या विद्यार्थ्यांना वाणी असून बोलता येत नव्हतं, कानाने ऐकून सुद्धा मात्र समजत नव्हतं आणि डोळ्याने पाहून सुद्धा मात्र वाचता येत नव्हतं, अशा मुक्या मनाच्या हजारो विद्यार्थ्यांना इंग्रजी विषय अतिशय सोप्या पद्धतीनं समजावून सांगणारे इंग्रजीचे बादशहा लाडे सर हजारो विद्यार्थ्यांचे मात्र काय ठरले तर मूकनायक ठरले आणि त्यांना त्यांनी घडवलं. त्याबरोबरच सरांनी म्हटल्याप्रमाणे खोब्रागडे सरांनी बरंचसं विवेचन केलेलं होतं. मात्र सर केवळ विद्यार्थ्यांचे शिक्षक नव्हते तर ते एक लोकनायक, ते लोकशिक्षक होते, समाज शिक्षक होते. त्याबरोबरच त्यांच्या अंगी अत्यंत बहुगुणी असं व्यक्तिमत्व की ते आदर्श शिक्षक होते, लेखक होते, कवी होते, वक्ता, गीतकार, विचारवंत, पट्टीचा सामाजिक कार्यकर्ता, संगीतप्रेमी, उत्कृष्ट निवेदक, आदर्श पती, आदर्श पिता, कुशल संघटक अशा प्रकारचं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे लाडे सर असं म्हणता असं म्हणावं लागेल. त्याबरोबरच त्यांनी फक्त शाळेमध्ये शाळेमध्ये फक्त विद्यार्थ्यांना शिकवण्याचंच काम केलं नाही तर उर्वरित वेळेमध्ये मात्र त्यांनी शैक्षणिक कामाबरोबरच किंवा शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि साहित्य अशा विविधांगी मात्र रूपाने मात्र त्यांनी फार महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांच्या कार्याचा ठेवा, त्यांनी केलेलं कार्य जे आहे ते कार्य मात्र पुस्तक रूपाने इतरांपर्यंत पोहोचावं, इतरांना सुद्धा मात्र मार्ग इतरांना सुद्धा मार्गदर्शन मिळावं, इतरांना सुद्धा मात्र प्रेरणा मिळावी या हेतूने मात्र सरांनी हा त्यांच्या सहकाऱ्यांनी किंवा त्यांच्या चाहत्यांनी, अनेक विचारवंतांनी मात्र या ग्रंथामध्ये लेख लिहून त्यांचा मात्र त्यांनी गौरव केलेला आहे.
आणि म्हणून सेवानिवृत्ती सत्कार आणि ध्येयपूर्ती गौरव ग्रंथ याचं प्रकाशन झालेलं आहे. आता ध्येयपूर्ती म्हटल्यानंतर सरांची ध्येयपूर्ती झाली असं मला म्हणता येणार नाही. आतापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, त्यांनी जे जे ध्येय केलेलं आहे त्या ध्येयपूर्तीपर्यंत पोहोचलेले आहे. परंतु आता निवृत्तीनंतर मात्र बरस बरेचसे ध्येय त्यांनी जे त्यांना गाठायचं आहे, कारण आता मात्र ते गरुड झेप घेणार आहेत. त्यांच्याकडली बरीचशी जबाबदारी मात्र या ठिकाणी संपलेली आहे आणि त्यामुळे हे लाडे सरांना आता चौफेर अशा प्रकारचं कार्य त्यांना करता येईल. आणि आणि त्यामुळे मी या संदर्भामध्ये, कारण कार्यक्रमाला आधीच वेळ झालेला आहे आणि कार्यक्रमाला आधीच वेळ झाल्यामुळे जास्त बोलणंसुद्धा योग्य वाटत नाही. आणि म्हणून शेवटी तुम्हाला असं सांगेन की सरांनी अध्यापन करता करता विद्यार्थ्यांची मनं जिंकली, विद्यार्थ्यांना घडवलं व विद्यार्थ्यांना घडवता घडवता मात्र सुद्धा समाजाला घडवण्याचं त्यांनी सुद्धा मात्र काम केलं. इतकंच नाही तर त्यांनी लोकांना जोडण्याचं काम केलं, एका धाग्यामध्ये बांधण्याचं काम केलं. किंतु आणि परंतु याचा विचार न करता किंतु आणि परंतु यांच्या भिंती तोडून मात्र लाडे सरांनी या ठिकाणी अशा प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून माणसं जोडण्याचं काम, कारण मी एक स्वतःचं उदाहरण तुम्हाला सांगतो आहे की लाडे सरांची आणि माझी मैत्री झाली कशी. वास्तविक पाहता नागपूरला एक सभा होती आणि कॅनडाचे इंजिनियर आले होते विश्वनाथ मेश्राम. ते विश्वनाथ मेश्राम जेव्हा नागपूरला आले आणि आमच्यासारख्या लोकांना त्यांनी बोलावलं, विचारवंतांना, शिक्षकांना, सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या लोकांना, तर तेव्हा मी पण होतो आणि नागपूरमध्ये जी सभा झाली त्यामध्ये लाडे सर सुद्धा होते. तोपर्यंत लाडे सरांचा आणि माझा काही तिळमात्र संबंध नव्हता. तिथे गेल्यानंतर उद्देश कोणता होता, कोणत्या उद्देशाने कॅनडाचा माणूस भारतामध्ये येतो, वास्तविक पाहता तो इथलाच असतो आणि आल्याच्या नंतर त्या सभेमध्ये त्यांचा विषय त्यांनी ठेवलेला असतो की संपूर्ण विदर्भामध्ये जे होतकरू आणि गरीब विद्यार्थी आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करण्यासाठी आपण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुका तालुक्यामध्ये सेंटर उघडावे, हा विषय घेऊन मात्र त्या ठिकाणी त्या विषय घेऊन ती सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेमध्ये अनेक चर्चा झाल्या. चर्चा झाल्याच्या नंतर शेवटी मात्र लाडे सरांनी मला एक पुस्तक दिलं की विद्यार्थ्यांचे दीपस्तंभ डॉक्टर आंबेडकर.
हे नावाचं पुस्तक दिलं आणि तेवढ्यापुरती आमची ओळख होती. नंतर मी गावी गेल्याच्या नंतर काही वर्षानंतर काही वर्षानंतर मला आठवण झाली की आपली भेट लाडे सरांसोबत झाली होती, तर त्यांना आपल्या गावी त्यांना प्रबोधन करण्यासाठी बोलवावं. आणि त्यासाठी मी त्या पुस्तकातला नंबर पाहिला आणि नंबर पाहून मात्र त्यांना भ्रमणध्वनीच्या माध्यमातून संपर्क केला आणि त्यांना मी मात्र धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वक्ता म्हणून त्यांना आमंत्रित केलं. आणि तिथूनच मात्र खऱ्या अर्थाने आमची खरी मैत्री आणि गट्टी मात्र त्या ठिकाणी झाली. अशा पद्धतीनं एकाहून एक माणसं जोडण्याचं काम मात्र लाडे सरांनी केलं. अशा प्रकारे लाडे सरांचं कार्य जे आहे ते कार्यपटल जे आहे ते कार्यपटल किंवा कार्य सांगत बसलो तर बराचसा वेळ सुद्धा पुरणार नाही. आणि त्यामुळे त्यांचं कार्य काय आहे ते कार्याची या ठिकाणी पावती मात्र या ठिकाणी पुस्तकामध्ये आलेली आहे. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्याकडे पुस्तक जाईल तेव्हा त्या कार्याचा मात्र काय तर आपण आस्वाद घ्यावा, त्या कार्याचं वाचन करावं. आणि म्हणून की माणसं जोडण्याचं काम सरांनी जेव्हा केलं, या संदर्भामध्ये मी चार ओळी म्हणतोय आणि त्यानंतर आपलं लांबतं भाषण या ठिकाणी थांबवतोय की <clears throat> त्यांनी मनाने कसं जोडलेलं आहे. तर हळवी असतात म्हणे जी शब्दांनी जोडली जातात, हळवी असतात म्हणे जी शब्दांनी जोडली जातात, आणि शब्द असतात जादूगर ज्यांनी माणसं जोडली जातात. आणि शब्द असतात जादूगर ज्यांनी माणसं जोडली जातात. मोत्यांना तर सवय असते विखुरण्याची, मोत्यांना तर सवयच असते विखुरण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची. अशा प्रकारे सरांनी माणसं, जीवाची जीवलग माणसं निर्माण करण्याचं काम मात्र त्यांनी केलं. एका धाग्यामध्ये अनेक लोकांना जोडण्याचं काम केलं. आणि आता अशाच प्रकारे एक सामाजिक कार्य, धार्मिक कार्य, सांस्कृतिक कार्य ते जोमानं करतील आणि जनमानसापर्यंत मात्र चळवळीचं काम करून जनजागृती करण्याचं काम सुद्धा ते करतील. अशा प्रकारची या ठिकाणी त्यांना मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांचं सेवानिवृत्तीचं जीवन अत्यंत आनंददायी, भरभराटीचं जावो आणि आपल्या आयुष्यामध्ये जे जे चांगलं करता येईल ते ते त्यांनी चांगलं करावं आणि आपल्या परिवाराकडे, समाजाकडे, आपल्या आरोग्याकडे लक्ष ठेवून सुद्धा त्यांनी कार्य करावं. कारण अशा लोकांचं जगणं समाजासाठी अत्यंत महत्त्वाचं असते. त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि अशाच प्रकारचे निरंतर कार्य ते करावे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी आपल्या वाणीला या ठिकाणी विराम देतो आणि आपली रजा घेतो. सर्वांना <clears throat> सर्वांनी जे ऐकले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद मानतो आणि मी या ठिकाणी आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.